आजकालच्या राजकारणात ना एक शब्द सतत कानावर पडतोय, पक्षफोड. असं वाटतंय की नेते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात इतक्या सहज जातायत जसं काही त्यांनी कपडेच बदलावेत. आणि यामुळे होतं काय? सरकारं बनतात, पडतात आणि मतदार म्हणून आपण फक्त बघत राहतो गोंधळून. तर आज आपण याच विषयावर जरा खोलात जाणार आहोत. आपल्याकडे The Fragmentation of Loyalty: Politics of Defection and Democracy नावाचा एक विश्लेषणात्मक अभ्यास आहे आणि त्यातूनच आपण समजून घेणार आहोत की हे सगळं नेमकं का घडतंय आणि याचा आपल्या लोकशाहीवर काय परिणाम होतोय.
हो, आणि आजच्या चर्चेचा उद्देश फक्त कोण कुठे गेलंय हे सांगणं नाहीये, तर या घटनांच्या मागे जे राजकीय, सामाजिक प्रवाह आहेत ते समजून घेणं जास्त महत्वाचं आहे, की नाही? या विश्लेषणात काही असे मुद्दे आहेत जे पाहिल्यावर आपल्याला हे सगळं चित्र एकदम स्पष्ट होईल.
चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. नेते इतक्या सहजपणे पक्ष का बदलतात? म्हणजे पक्षाची विचारसरणी, अनेक वर्षांची निष्ठा, कार्यकर्त्यांची मेहनत या गोष्टींना काहीच किंमत राहिली नाहीये का?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. या विश्लेषणात जी कारणं दिली आहेत त्यातलं पहिलं कारण ते राजकारणाच्या एका मूलभूत प्रवृत्तीकडे बोट दाखवतं, ते म्हणजे सत्तेच्या जवळ राहण्याची एक तीव्र इच्छा.
सत्तेच्या जवळ राहण्याची इच्छा.
हो. अनेक राजकारण्यांसाठी सत्तेच्या बाहेर राहणं म्हणजे एक प्रकारे राजकीयदृष्ट्या अप्रासंगिक होणं. त्यामुळे विरोधी पक्षात बसून 5 वर्ष संघर्ष करण्यापेक्षा सत्ताधारी पक्षासोबत जाऊन छोटं मोठं पद मिळवणं त्यांना जास्त व्यवहार्य वाटतं.
म्हणजे हे एक प्रकारचं सर्व्हायव्हल इन्स्टिंक्ट झालंय. सत्तेशिवाय आपलं अस्तित्वच नाही हा विचार इतका पक्का झालाय. पण हे तर पूर्वीपासूनच होत आलंय. मग आताच हे इतकं का वाढलंय?
तुम्ही बरोबर मुद्दा पकडलाय. हे प्रमाण आता वाढलंय कारण त्याला इतर गोष्टी खतपाणी घालत आहेत. आणि इथेच दुसरा मुद्दा येतो, पक्षांतर्गत लोकशाहीचा पूर्णपणे अभाव.
अच्छा, म्हणजे पक्षातच लोकशाही नाहीये.
अगदी. आजकाल कसं झालंय, बहुतेक पक्षांमध्ये निर्णय घेणारे फक्त दोन चार सर्वोच्च नेते असतात.
आणि बाकीचे फक्त ऐकतात.
हो, बाकीचे आमदार, खासदार किंवा स्थानिक कार्यकर्ते हे फक्त त्या निर्णयांची अंमलबजावणी करणारे बनले आहेत.
म्हणजे त्यांना निर्णय प्रक्रियेत कुठेच स्थान नाही. मग साहजिकच त्यांची घुसमट होत असणार.
अगदी तसंच. जेव्हा एखाद्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला सतत डावललं जातं, मतदारसंघाच्या कामांसाठी निधी मिळत नाही किंवा पक्षात साधं मत मांडण्याचंही स्वातंत्र्य नसतं, तेव्हा तो अस्वस्थ होतो आणि याच अस्वस्थतेचा फायदा घेण्यासाठी मग दुसरा पक्ष तयारच असतो. ते त्यांना सन्मानाची आणि संधीची हमी देतात.
म्हणजे पक्षाची रचनाच अशी झालीय की ती स्वतःच असंतोषाला जन्म देतेय. आणि ह्यालाच जोडून वैयक्तिक महत्वाकांक्षा हा मुद्दा पण येत असेल ना? कारण प्रत्येकालाच मंत्री व्हायचंय, मोठं पद हवंय.
बरोबर. तो आपला तिसरा मुद्दा आहे. अनेकदा नेत्यांच्या वैयक्तिक महत्वाकांक्षा त्या पक्षाच्या ध्येयधोरणांपेक्षा खूप मोठ्या होतात.
मला मंत्रिपद मिळालंच पाहिजे, माझ्या मुलाला किंवा मुलीला तिकीट मिळालंच पाहिजे किंवा पक्षात मला हे विशिष्ट पद हवंय, अशा अपेक्षा असतात. आणि जेव्हा पक्ष या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, तेव्हा विचारधारेला बाजूला सारून स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष बदलला जातो. हा सरळ सरळ वैयक्तिक लाभाचा व्यवहार असतो.
पण या तीन कारणांव्यतिरिक्त आणखी एक कारण आजकाल खूप चर्चेत आहे आणि या विश्लेषणातही त्याचा उल्लेख आहे. तो म्हणजे केंद्रीय तपास यंत्रणांचा दबाव. हे कितपत खरं असू शकतं? कारण यावर उघडपणे कोणी बोलत नाही.
हो, आणि म्हणूनच हे कारण जास्त गंभीर आहे. या विश्लेषणानुसार हे एक महत्त्वाचं पुश फॅक्टर म्हणून समोर येत आहे. म्हणजे एखाद्या नेत्यामागे चौकशीचा ससेमिरा लागला असेल तर सत्ताधारी पक्षात प्रवेश केल्यास ती चौकशी मंदावते किंवा त्यातून दिलासा मिळतो, असा एक समज आहे किंवा अनुभव आहे. ही चारी कारणं, सत्तेची भूक, पक्षांतर्गत घुसमट, वैयक्तिक महत्वाकांक्षा आणि तपास यंत्रणांचा दबाव, एकमेकांत इतकी गुंतलेली आहेत की एक प्रकारचं दुष्टचक्र तयार होतं.
आणि या चक्रात मतदार पूर्णपणे भरडला जातोय. म्हणजे मी एका पक्षाला, एका विचारधारेला मत देते, पण माझा उमेदवार दुसऱ्याच पक्षात जाऊन बसतो. मग माझ्या मताची किंमत काय राहिली? याच विचाराने मतदारांचा व्यवस्थेवरचा विश्वास उडत असेल ना?
नक्कीच. आणि हा या सगळ्याचा सर्वात मोठा आणि दूरगामी परिणाम आहे. मतदाराचा आणि राजकीय पक्षांमधला जो एक अलिखित करार असतो, तोच इथे मोडला जातोय. मतदार फक्त उमेदवार नाही निवडत, माहितीये, तो एका पक्षाच्या जाहीरनाम्यावर, त्यांच्या विचारांवर विश्वास ठेवून मत देतो. पण जेव्हा तोच उमेदवार स्वतःच्या स्वार्थासाठी हा विश्वास तोडतो, तेव्हा मतदाराला फसवणूक झाल्यासारखं वाटतं. त्याचा संपूर्ण राजकीय प्रक्रियेवरचा विश्वास डळमळीत व्हायला लागतो.
पण हे ऐकून मला एक प्रश्न पडतोय. जर नेत्यांना माहिती आहे की मतदार पक्ष बदलण्यावर नाराज होतात, तरी ते हा धोका का पत्करतात? म्हणजे त्यांना निवडणुकीत हरण्याची भीती वाटत नाही का? अलीकडच्या निवडणूक निकालांमधून याबद्दल काही संकेत मिळतात का?
हा खूपच रंजक प्रश्न आहे आणि निवडणूक निकाल यावर संमिश्र उत्तर देत आहेत. त्यातला पहिला संकेत असा आहे की मतदार आता पूर्वीपेक्षा जास्त हुशार झालाय. अनेक ठिकाणी तो आता पक्षापेक्षा उमेदवाराचं व्यक्तिमत्व आणि स्थानिक मुद्दे यांना जास्त महत्त्व देतोय. त्याला कुठेतरी हे कळून चुकलंय की पक्षनिष्ठा ही आता पूर्वीच राहिली नाही, त्यामुळे आपल्या गावचं, आपल्या भागाचं काम कोण करेल हा विचार तो अधिक प्रामुख्याने करतोय.
म्हणजे आपण ज्याला पार्टी लॉयल्टी म्हणतो, ती कमी होऊन कॅन्डिडेट लॉयल्टी वाढते असं म्हणता येईल?
काही प्रमाणात नक्कीच. दुसरा संकेत थोडा चिंताजनक आहे. या सततच्या पक्षबदलामुळे आणि आघाड्या युत्यात तुटण्यामुळे मतदार इतका गोंधळून गेलाय की त्याला कळतच नाहीये की कोण कोणासोबत आहे आणि कोणाची नेमकी भूमिका काय आहे.
हो, खूपच संभ्रम निर्माण होतोय.
हो. आणि या संभ्रमामुळे अनेकदा तटस्थ मतदार मतदानाकडे पाठ फिरवतो किंवा कोणीही सारखंच असं म्हणून नोटाचा वापर करतो. मतदानाची टक्केवारी कमी होण्यामागे हेही एक कारण असू शकतं.
आणि तिसरा मुद्दा जो या विश्लेषणात मांडला आहे, तो मला वाटतं या सगळ्याचं सार सांगतो. तो म्हणजे मतदारांनी दिलेला कौल हा खूप संमिश्र आहे. तो एका सरळ रेषेत नाहीये.
अगदी बरोबर. आणि हाच सर्वात महत्त्वाचा संकेत आहे.
काही मतदारसंघांमध्ये मतदारांनी पक्ष बदलणाऱ्या नेत्यांना किंवा बंडखोरांना सपशेल नाकारलं आहे. त्यांनी स्पष्ट संदेश दिला की तुम्ही आमचा विश्वास तोडला, आता आम्ही तुम्हाला स्वीकारणार नाही.
पण
पण त्याचवेळी देशातल्या इतर काही भागांमध्ये अशाच पक्ष बदललेल्या नेत्यांना लोकांनी पुन्हा निवडूनही दिलं आहे. कदाचित त्या नेत्याचा स्थानिक प्रभाव, त्याचं वैयक्तिक करिश्मा किंवा त्याने केलेली कामं याला मतदारांनी जास्त महत्त्व दिलं असेल.
तर मग या सगळ्या धाग्यांना एकत्र बांधलं तर आपल्या हाती काय लागतं? याचा स्पष्ट अर्थ काय होतो?
याचा स्पष्ट अर्थ असा आहे की मतदार आता पूर्वीसारखा कोणत्याही पक्षाचा किंवा नेत्याचा अंधभक्त राहिलेला नाही. तो अधिक चिकित्सक झालाय. तो प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक उमेदवाराचं नव्याने मूल्यमापन करतोय.
म्हणजे तो जास्त विचार करतोय आता.
हो, तो परिस्थितीनुसार आपला निर्णय बदलतोय. एका बाजूला हे लोकशाहीसाठी चांगलं आहे की मतदार जागरूक आहे, पण दुसऱ्या बाजूला यामुळे राजकीय अस्थिरताही वाढू शकते.
हे खरंच खूप महत्वाचं निरीक्षण आहे. पण मग पुढचा प्रश्न निर्माण होतो की जर हा पक्षफोडीचा ट्रेंड असाच वाढत राहिला तर भविष्यात आपल्या राजकारणाचे चित्र कसं दिसेल? आपण कोणत्या दिशेने चाललो आहोत?
या विश्लेषणानुसार भविष्यात चार प्रमुख शक्यता दिसतात. पहिली आणि सर्वात चिंताजनक शक्यता आहे ती म्हणजे अस्थिर सरकारांची. जर निवडून आलेले प्रतिनिधी सतत पक्ष बदलत राहिले तर कोणतंच आघाडी सरकार स्थिर राहू शकणार नाही.
म्हणजे 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणं हे एक मोठं आव्हान बनेल.
हो ना.
आणि मग धोरणात्मक निर्णयांपेक्षा आणि विकासाच्या कामांपेक्षा सरकार टिकवणं हेच मुख्य काम होऊन बसेल. सतत सौदेबाजी, मंत्रिपदांचं वाटप.
आणि राजकीय तडजोडी याच गोष्टी चालत राहतील.
नक्कीच. आणि याचा थेट परिणाम प्रशासनावर आणि लोकांच्या जीवनावर होईल. यातूनच दुसरी शक्यता निर्माण होते, ती म्हणजे मतदारांचा वाढता रोष. एक दोन निवडणुका मतदार दुर्लक्ष करतील, पण जेव्हा हे वारंवार घडायला लागेल तेव्हा मतदारांचा संयम सुटेल. विश्वासघात हा निवडणुकीतला एक मोठा आणि भावनिक मुद्दा बनेल.
हो, बनू शकतो.
आणि ज्या नेत्यांनी मतदारांचा कौल डावलून पक्ष बदलला त्यांना निवडणुकीत धडा शिकवण्याची एक लाट येऊ शकते.
म्हणजे मतदारच यावर अंकुश ठेवतील.
पण समजा या मोठ्या प्रस्थापित पक्षांवरचा लोकांचा विश्वासच पूर्णपणे उडाला तर काय होईल? एक राजकीय पोकळी निर्माण होणार नाही का?
आणि तीच आपली तिसरी शक्यता आहे, नवीन राजकीय पर्यायांचा उदय. जेव्हा जुने आणि प्रस्थापित पक्ष अंतर्गत कलहामुळे आणि पक्षफोडीमुळे कमकुवत होतात, तेव्हा मतदारांना ते अविश्वसनीय वाटू लागतात. हीच पोकळी भरून काढण्यासाठी मग नवीन पक्ष, स्वच्छ प्रतिमेचे नेते किंवा केवळ मुद्द्यांवर आधारित राजकारण करणाऱ्यांना एक मोठी संधी मिळू शकते.
म्हणजे लोकांना एक नवीन पर्याय हवा असतो.
बरोबर. लोक प्रस्थापितांना कंटाळून नव्या ताज्या पर्यायांचा गांभीर्याने विचार करू शकतात.
चला, म्हणजे यात एक आशेचा किरण दिसतोय. पण हे सगळं आपोआप घडेल का, की यासाठी काही कायदेशीर आणि संस्थात्मक बदलांची गरज आहे?
आणि तोच आपला चौथा आणि शेवटचा संभाव्य बदल आहे, संस्थात्मक सुधारणांची गरज.
पक्षफोडीचं राजकारण रोखण्यासाठी अधिक कडक पक्षांतर विरोधी कायद्याची मागणी समाजात आणि राजकीय वर्तुळात जोर धरेल.
सध्याच्या कायद्यात पळवाटा आहेत असं म्हणतात.
हो, खूप आहेत. जसं की 2/3 सदस्य बाहेर पडले तर पक्षांतर कायदेशीर ठरतं. त्या बंद करण्याची चर्चा सुरू होईल. त्याचबरोबर निवडणूक आयोगाने अशा प्रकरणांमध्ये अधिक सक्रिय भूमिका घ्यावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पक्षांमध्ये अंतर्गत निवडणुका आणि लोकशाही असावी, यासाठी एक मोठा दबावगड तयार होऊ शकतो.
तर आपण कारणं पाहिली, मतदारांची प्रतिक्रिया समजून घेतली आणि भविष्यातल्या शक्यताही पाहिल्या. पण या सगळ्याचा निष्कर्ष काय? आपण आज नेमकं कोणत्या टप्प्यावर उभे आहोत?
हे विश्लेषण आपल्याला दोन संभाव्य मार्गांच्या एका तिठ्यावर आणून सोडतं. पहिला मार्ग तो खूपच निराशाजनक आहे. या मार्गावर सत्तेसाठीचा हा फोडाफोडीचा खेळ असाच चालू आहे.
म्हणजे अस्थिरता वाढतच जाईल.
हो, राजकीय अस्थिरता वाढेल, सरकार सतत बदलतील आणि याचा अंतिम परिणाम म्हणजे लोकांचा संपूर्ण लोकशाही व्यवस्थेवरील विश्वास उडून जाईल. सगळेच सारखे ही भावना इतकी वाढेल की लोक राजकारणाबद्दल उदासीन होतील. हा लोकशाहीसाठी एक अतिशय धोकादायक मार्ग आहे.
आणि दुसरा मार्ग कोणता आहे जो आपल्याला यातून बाहेर काढू शकेल?
दुसरा मार्ग हा अधिक आशावादी आहे. या मार्गावर मतदारांचा दबाव आणि जागरूकता इतकी वाढेल की पक्षांना आणि नेत्यांना शिस्तबद्ध राजकारण करण्यास भाग पाडले जाईल. मतदारांच्या मताचा आदर करण्याची आणि त्यांना उत्तरदायी राहण्याची एक नवीन राजकीय संस्कृती हळूहळू तयार होईल.
म्हणजे नेते विचार करतील.
हो, नेते पक्ष बदलण्याआधी 100 वेळा विचार करतील, कारण त्यांना निवडणुकीत मतदार आपल्याला नाकारतील याची भीती असेल.
आणि या दोन मार्गांपैकी आपण कोणता मार्ग निवडणार हे पूर्णपणे आपल्यावर म्हणजे मतदारांवर अवलंबून आहे, बरोबर?
अगदी तसंच. हे पूर्णपणे मतदारांच्या राजकीय जागरूकतेवर अवलंबून आहे. मतदार जितके सजग राहतील, जितके ते आपल्या मताची किंमत ओळखतील आणि चुकीच्या गोष्टींविरुद्ध आवाज उठवतील, तितकंच आपलं राजकारण स्थिर आणि मूल्यांवर आधारित होईल.
म्हणजे अंतिम शक्ती मतदारांच्याच हातात आहे.
हो, अंतिम निर्णय आणि खरी शक्ती ही मतदारांच्याच हातात आहे.
तर आज आपण पाहिलं की पक्षफोडीचं राजकारण हे केवळ काही नेत्यांच्या महत्वाकांक्षेपुरतं मर्यादित नाही, त्याचे धागेदोरे थेट लोकशाहीच्या आरोग्याशी आणि मतदारांच्या विश्वासाशी जोडलेले आहेत.
आणि या सगळ्या गोंधळाच्या परिस्थितीत एक चांगली गोष्ट ही आहे की मतदार आता पूर्वीपेक्षा अधिक विचारपूर्वक भूमिका घेऊ लागला आहे. तो आता गृहीत धरता येणारा घटक राहिलेला नाही आणि भविष्याची दिशा ठरवणारी खरी शक्ती ही मतदारांच्या या बदलत्या भूमिकेत दडलेली आहे.
जाता जाता एक विचार करण्यासाठी प्रश्न सोडून जाते. हे विश्लेषण सांगतं की मतदारांची जागरूकता हाच यावरचा उपाय आहे. पण जेव्हा मतदार स्वतःच विभागलेले असतील, म्हणजे काही मतदार पक्ष बदलणाऱ्यांना शिक्षा देतील आणि काही जण त्यांच्या स्थानिक कामामुळे किंवा प्रभावामुळे त्यांनाच पुन्हा निवडून देतील, तेव्हा काय होईल? यामुळे राजकीय अस्थिरता कमी होईल की ती